बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. हवामान खात्यानं दिलेला येलो अलर्ट बरोबर ठरवत आज Kolhapur आत मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. दिवसभर ढगाळ हवामान असलं तरी अधूनमधून पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 4.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. राधानगरी धरणाचा एक दरवाजा पुन्हा आज उघडला आणि 2928 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. आज दिवसभर पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं उतरली. सायंकाळी 7 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 34 फुटांवर आली आहे. जिल्ह्यातील 42 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत.
आज दिवसभरात Kolhapur आत मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. ढगाळ पावसाळी हवामान असलं तरी पावसाला जोर नव्हता. तास दोन तासांना एखादी सर पडून जायची आणि त्यानंतर उघडीप असायची. त्यामुळे आज दिवसभरात पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं खाली आली. सायंकाळी 7 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 34 फूट होती, तर 42 बंधारे पाण्याखाली आहेत. राधानगरी धरणाचा एक दरवाजा उघडल्यानं सध्या 2928 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. राधानगरी धरणात 8.32 TMC पाणीसाठा झाल्यानं लक्ष्मी जलाशय तुडुंब भरलाय. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 4.9 मिलीमीटर पाऊस नोंद झालाय. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 26.9 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय. गुरुवारपासून पुढील 3 दिवस Kolhapur जिल्ह्याला ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळे पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं खाली येईल अशी आता दाट शक्यता आहे.